नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण मोदक बनवत आहोत. तर मोदक कसे बनवता मी ते तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण सर्वात प्रथम हे ना मोदकासाठी हे घेतलेलं आहे, आपलं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा रवा घेतलेला आहे, तो साजूक तुपात भाजून रवाचं पीठ आपलं मस्त असं छान अशी हुंडी करून अशी ही मळून घेतलेली आहे. गव्हाच्या मोदक आपण आज बनवणार आहे. गव्हाच्या पिठापासून मोदक बनवणार, ते कसे बनवतात मी ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. रवा, खोबरं आणि पिठी साखर. आता चला हे मुरत घालूया आपण. आता याच्यात काय टाकायचं, पिठी साखर टाकायची. आता आपण पिठी साखर टाकली आहे, रवा टाकलेला आहे साजूक तुपामध्ये चांगला भाजून. आता हे चांगलं मिश्रण असं एक जीवाचं करून घेणार आहोत. सारण म्हणता याला. तर आता हे मोदकाचं सारण आपण हे तयार केलेलं आहे. तर आता हे एक जीव असं मस्त थोडंसं मुरल. हे बघा, असं कालून घ्यायचं, सर्व साखर बिकर सर्व त्याला लागले पाहिजे, असं मस्तपैकी कालून घ्यायचं. तर आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता सारण आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, मुरत ठेवणार आहोत आपण हे सारण आपलं. आणि आता आपण हे कसे मोदक बनवतात ते मी तुम्हाला दाखवत आहे. गव्हाच्या पिठापासून आज आपण मोदक बनवणार आहोत, साधे आणि सोपे. हे बघा, आता तेल आपण तव्यावर टाकलेलं आहे. आता आपण मोदक बनवणार आहे, कसे तळते ते तुम्हाला दाखवणार आहे. आता आपलं तेल हे उकळत आहे. हा पिठाचा उंडा घेतलेला आहे. आता मी कसं लाटते दाखवते तुम्हाला मोदक कसे. बरोबर. तर तर ह्या बघा, ह्या पद्धतीने असा उंडा पूर्ण हे बघा, ह्या पद्धतीने असं मस्त लाटून घ्यायचं. छान असा मस्त पोळी मोठी लाटून घ्यायची गव्हाच्या पिठाची. आता ही मस्त आपण अशी छान पोळी लाटलेली आहे. आता हे अशा झाकणाने त्या पुऱ्या अशा काढून घ्यायच्या. आता हे बघा, ह्या तीन पुऱ्या काढलेल्या आहे. आता हे असं धरायचं आणि त्याचे असे घेर पाडायचे. तर हे बघा, मोदकामध्ये आपण पुरण सारण भरणार भरलं आहे. आता हे सारण असं भरायचं.
हे बघा कसा मोदक बनवलेला आहे. या पद्धतीने असे मोदक आपण बनवायचे सर्व. हे बघा, आता हा एक मोदक झालेला आहे. आता दुसरा परत तुम्हाला बनवून दाखवत आहे. हे बघा, असं सारण टाकायचं, साधे आणि सोपे. हे बघा, साधं आणि सोपे आपण मोदक गव्हाचे बनवत आहोत. अशा त्याच्या कळ्या अशा पिठाच्या पाडून घ्यायच्या. हे बघा, ह्या पद्धतीने दुसरा मोदक आपला इथे तयार झालेला आहे. हे बघा, असं दीड दीड चमचा, कोणी मोठे बनवतात कोणी छोटे बनवतात, आपण मोठेच बनवू राहिलो सर्व. तर मोदक कसे बनवता मी तुम्हाला साधे सोपे गव्हाच्या पिठाचे दाखवलेले आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सोपा. आता ह्या पद्धतीने बघा असे तीन मोदक मस्त झालेले आहे. या पद्धतीने आता हेच मोदक आपण तळणार आहोत. आता सर्व मोदक या प्रकार या पद्धतीने आपण बनवणार आहोत. मग आपण सर्व तळणार आहोत. हे बघा, असं करून घ्यायच्यातला एक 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 पार्ट उचलून घ्यायचा पुरीचा आणि त्याचे हे मोदक तयार करायचे. आता आपण हे भरणार आहोत. भरताना तुम्हाला दाखवले कसं भरायचे ते. हे बघा, आता आपण हे मोदक मगाशी करताना दाखवलेले आहे, तळताना आता एक टाकलेला आहे. हे बघा, एवढे आपले तळायचे झालेले हे मोदक. तर या पद्धतीने असे छान असे मोदक बनवायचे, गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक. तर आपण असे साधारण बनवलेले आहे, साधे आणि सोपे गव्हाच्या पिठापासून बनवलेले मोदक. तर हे बघा, या पद्धतीने आपण सर्व मोदक केलेले आहे. आता हे सर्व मोदक आपण तळून घेणार आहे. कसे तळताय मी तर तुम्हाला दाखवत आहे. आपल्या साध्या सोप्या तव्यावर मी तळणार आहे. हे बघा, साधे सोपे असे मी मस्त तळत आहे, खमंग असे मस्त छान मोदक आता आपण तळून घेत आहोत, लालसर असे मस्त. तर ह्या पद्धतीने असे गव्हाचे मोदक करायचे.
तर हे बघा, ह्या पद्धतीने आपण लालसर असे मस्त मोदक आता तळणार आहे. तर मैत्रिणी, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पुढचा व्हिडिओ मी लवकरात लवकर घेऊन येत आहे. तर आता आपण उलटे पालटे करणार आहोत मोदक. हे बघा, किती छान असे लालसर मस्त गव्हाच्या पिठाचे मोदक आपण बनवलेले आहे. तर आता ही खमंग असे छान असे लालसर तळत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, खाऊन बघा. आज आपण मोदक कसे बनवले आहे मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आता हे आपण परत उलटे पालटे करणार आहोत. म्हणजे एका बाजूने भाजताना आणि एका बाजूने तर ते सर्व उलटे पालटे करून घ्यावा लागतील. तर ह्या पद्धतीने मी मोदक बनव. हे बघा, असे लालसर आणि एकदम मस्तपैकी आपले मोदक तयार झालेले आहे. हे बघा, तरी काही भाजताय पण असे मस्त आणि छान असे आता आपण मोदक तयार केलेले आहे. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपले मोदक मस्त तयार झाले आहे. आता आता आपण काढून घेणार आहोत हे मोदक. हे बघा, कसं मस्त मोदक झालेले लालसर. आता आपण गॅस बंद करू, मोदक काढून घेऊ. मोदक तयार झाले आहे. हे बघा, किती छान असे मस्त मोदक आपले तयार झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही मोदक तयार करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपण कसे बनवलेले आहे मोदक. साधे सोपे गव्हाच्या पिठाचे झटपट असे मोदक आपण बनवले. या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.